मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट तर्फे मेहकर येथे गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार सोहळा संपन्न. मेहकर प्रतिनिधी समाधान पद्मने. दिनांक 14 जून 2025 रोजी मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट अंतर्गत मेहकर येथील रुद्र क्लासेस येथे इयत्ता 10वी व 12वीच्या उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थी यांचे सन्मान व सत्कार करून त्यांना सन्मानपत्र व शालेय साहित्य वितरण करण्यात आले. या सन्मान सोहळ्याकरिता मानव सुरक्षा सेवा ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष माननीय गजानन इंगळे, सचिव माननीय गोविंद अग्रवाल तसेच कोषाध्यक्ष माननीय संगीताताई साबणकर यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. या कार्यक्रमासाठी राष्ट्रीय कार्याध्यक्ष माननीय गजानन शिवनाथ इंगळे अकोला, राष्ट्रीय महिला प्रमुख माननीय रंजनाताई चव्हाण खामगाव, सहप्रमुख माननीय ज्योतिताई बावस्कर खामगाव, महाराष्ट्र अध्यक्ष माननीय पवन जैन, महाराष्ट्र मीडिया प्रमुख माननीय समाधान पद्मने, महाराष्ट्र महिला अध्यक्ष माननीय आरतीताई दीक्षित, महाराष्ट्र कार्याध्यक्ष माननीय रामेश्वर कापडे सर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक तसेच आमचे मार्गदर्शक माननीय जनार्दन चांगदेव वनारे सर अकोला, जिल्हा अध्यक्ष माननीय भास्कर जाधव अकोला, संघटक माननीय माधव इंगळे अकोला, मीडिया प्रमुख माननीय कैलास पोहनकर, तेल्हारा तालुका अध्यक्ष अंबादास आगरकर, मेहकर तालुका अध्यक्ष संदीप बोराडे, मेहकर उपाध्यक्ष दत्तात्रय वाघमारे, चिखली तालुका अध्यक्ष गोपाल सोनटक्के खामगाव, माननीय जगन्नाथ चोपडे सर तसेच रुद्र क्लासेस संचालक विशाल चांगाडे सर, संदीप वनस्कर व सर्व शिक्षक वृंद यांच्या उपस्थितीत गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार सोहळा घेऊन प्रमाणपत्र व शालेय साहित्य वितरण व पुष्पगुच्छ देऊन त्यांना पुढील उज्ज्वल भविष्यासाठी सर्व उपस्थिती पदाधिकारी यांच्याकडून शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रंजनाताई चव्हाण यांनी केले व आभार प्रदर्शन आरतीताई दीक्षित यांनी केले. मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, मेहकर, जिल्हा बुलढाणा.